Preview.
भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीतील परसोडी या गावात सूर्यकांत हटवार वय सत्तर वर्ष या वृद्ध इसमाचा पहाटेच्या सुमारास मृत्यू झाला. त्यानंतर कुटुंबियांनी मृत व्यक्तीचा सकाळी तातडीनं अंत्यसंस्कार केला. मात्र हा मृत्यू संशयास्पद असून या वृद्धाला जादूटोण्याच्या संशयावरून गावातील काही व्यक्तींनी मारहाण केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून भंडारा पोलिसांचं पथक तातडीनं अंत्यसंस्कार करण्यात येत असलेल्या परसोडी गावातील स्मशानभूमीत पोहोचला. मात्र तोपर्यंत मृतकावर अंत्यसंस्कार झालेलं होतं. गुप्त माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी हे पोलीस अधिकाऱ्यांसह घटनास्थळ गाठत मृतकाची पत्नी, मुलगा यांना चौकशीसाठी घेऊन गेलेत. यात मृतकाच्या पत्नीनं पोलिसांना वृद्धाचा मृत्यू हा नैसर्गिक असल्याचं बयान दिलं आहे. तरीही पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी दोन पथक नेमले असून पत्नी आणि मुलाचं बयान नोंदविण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे.
काय सांगाल, परसोडी येथे अ, वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला, ते त्याला मा- मारण्यात आलं असं अ, लोकांमध्ये चर्चा आहे. सध्या या प्रकरणात काय तपास चालू आहे आणि कोणाला ताब्यात घेऊन काही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे का?
अ, परसोडी विलेज जवाहरनगरमध्ये एक अ, जे माणूस आहे सुरेबान हटवाल, ज्यांची अ, आज सकाळी मृत्यू झाली होती अशी आम्हाला जानकारी आहे. आणि त्यांच्या साडेनऊ वाजेचे जवळपास अ, त्यांचे परिवारांनी, त्यांचे मुलग्यानी, त्यांची अ, बायकोनी आणि त्यांचे जे नातेवाईक आले होते त्या सगळ्यांनी मिळून त्यांच्या साडेनऊ वाजेच्या जवळपास त्यांचा अंतिम क्रियाक्रम केला. आणि आता त्यांची बायकोचं बयान घेतलेलं आहे, त्यांच्या मुलगेचं बयान घेतलेलं आहे अ, आणि गावामध्ये काही जानकारी पण आम्ही घेतलेली आहे. तर आतापर्यंत काही अ, त्याची मृत्यूमध्ये काही संशयात्मक अ, आम्हाला अडवला नाही आहे. त्यांचे बायकोच्या बयानाच्या नुसार अ, ते त्यांना लकवाची बिमारी होती आणि आज सकाळी ते ते दोघंही ते अ, काल रात्री सोबत झोपलेले होते, पण आज सकाळी ते अ, पाच वाजे जवळपास त्यांची मृत्यू झाली, ते त्यांचं बयान आहे. आणि त्यांचे मुलगेचा बयान असा आहे की ते त्यांची आईनी त्यांना फोन करून सांगितला होता आणि नंतर ते नागपूरवरून आलेले होते आणि साडेनऊच्या जवळपास त्यांनी त्यांचा अंतिम क्रियाक्रम केला. तर आतापर्यंत तर आमच्याकडे अशी काही अ, जानकारी मिळालेली नाही आहे की त्यांचा मर्डर झालेला आहे. अ, तरी पण आमचा तपास चालू आहे. आम्ही टीम डेडिकेट केलेली आहे, लोकल क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशनची टीम डेडिकेट केलेली आहे. आम्ही स्वतः येथे पण हजर आहे आणि जर काही असा मिळाला आम्ही तुम्हाला अ, माहिती देतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.